चिपळूण तालुक्यातील सावर्डे आणि पंचक्रोशीतील शेतीमध्ये सचिन सुभाष पाकळे यांच्या कात कारखान्याने सोडलेल्या काताच्या पाण्यामुळे नदी विहिरी प्रदूषित झाल्याने याचा परिणाम थेट शेतीवरती होऊ लागल्याने ग्रामस्थांनी आक्रमक पवित्रा घेत आमदार शेखर निकम यांच्याकडे दाद मागितली. आमदार शेखर निकम यांनी या संदर्भात ग्रामस्थ, संबंधित व्यावसायिक, पोलीस अधिकारी यांच्यासोबत बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये आमदार शेखर निकम यांनी ग्रामस्थांसमोर आपली भावना व्यक्त केली आहे. कारखान्याचे प्रदूषित सांडपाणी बंद करण्याच्या सूचना आपण वेळोवेळी दिल्यात. ग्रामस्थांच्या बैठकीमध्ये देखील आपण अशा सूचना दिल्या होत्या. मात्र अर्धवट वाक्य घेऊन माझ्या बदनामीचे षडयंत्र आखले गेले असून माझ्याबद्दल जनतेत गैरसमज पसरवण्याचं काम केलं जात असल्याचं आमदार शेखर निकम यांनी यावेळेस बोलताना स्पष्ट केलंय.
पहिली गोष्ट, तुम्हाला होतो तो मला होतो, म्हणून मी एवढ्यासाठी इथं बसलोय.
विषय नाही.
आणि तेच तेच घेऊन बसणार असाल, तुम्हाला जे करायचंय ते करा, मग मी ह्या विषयात लक्ष देत नाही. करा. तू तुझ्या चार माणसां, अरे पहिल्यापासून तुझं हेच चालू आहे.
सर, टार्गेटचा विषय ना, विषय लक्षात ठेवा.
मी काय सांगतो ते ऐक. हे सगळं एवढं मी सांगितल्यानंतर जर तुझी बुद्धी घाण असेल की याचा अर्थ काय?
हो सर, असा विषय कसं तुम्ही बोलताय?
ह्याच्या आधी मी तुम्हाला सांगायचो, थांब, अर्ज नको, आपण बसून करू. मी कुठेतरी ह्या बाबतीत बोललोय कधी? तेच तेच तू कसं बोलतो?
सर, म्हणजे याच्या पुढे पाण्याचा विषय तुमच्याकडे आणायचा नाही असं असं आहे का सर?
हा, तुला समजतं तो मला काय बोलतोय?
असं नाही, ते बोलते बरोबर आहे बोलण्याचा
दादा, आता तुमचा बदला असेल तर तुम्ही सांगा ना.
तुला काय?
मी काय म्हणतोय,
तुमचा बदला असेल तर तुम्ही सांगा ना.
हे बघ, हे बघ, मी जर एवढं करून असेल ना तर तुम्ही माझ्याकडे नका ठेवू.
हा?
तुम्ही अगदी ह्या भाषेत मी सांगायला मोकळा आहे.
ठीक आहे,
तुम्हाला जर एवढा विश्वास नसेल आणि ह्या भाषेत तुम्ही बोलणार असाल,
विश्वासाचा प्रश्न नाही हो सर. मग एवढं जर पाणी ग्रामस्थ पितायत म्हणायला तीव्र त्यांची हे असणारच ना सर.
अरे तीव्र म्हणून 6 महिने, 6 महिने पदरचे पैसे घालून 4 टँकर पाणी देत होतो.
मग मी काय आम्हाला पण माहिती आहे सर, पण ते मार्च मध्ये यावेळी आलो ना.
त्याच्या मला त्या ड्रायव्हरचा विचार एकाने स्वागत पण नसेल केलं डे नाईट करताना.
मी काय बोलतो सर?